तर नमस्ते, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे marathi kitchen with manisha या चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी अगदी दहा मिनिटांमध्ये तयार होणारी ही रेसिपी घेऊन आलेली आहे. आपण तोच तोच नाश्ता खाऊन सकाळी बोर होतो किंवा मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं ते सुद्धा समजत नाही. तर अगदी कमी तेलामध्ये आणि कमी साहित्यात कमी वेळामध्ये आपण हा चटपटीत नाश्ता तयार करणार आहोत. आणि यामध्ये वापरलेलं साहित्यसुद्धा आहे ना अगदी हेल्दी आहे, पौष्टिक आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल ना तर प्लीज साईडला बेल आयकॉन असते ती प्रेस करा, सबस्क्राईबची बटन असते ती लवकर प्रेस करा आणि मग तुम्हाला अशाच छान नवीन रेसिपीज बघता येतील. तर हे बघा, हा चटपटीत एकदम झालेला आहे आपला नाश्ता अगदी कमी तेलामध्ये. आणि मी इथे केलेली आहे चिंच गुळाची आंबट गोड अशी छान चटणी. या चटणीसोबत तुम्ही हे खाऊ शकता किंवा हिरव्या मिरचीच्या चटणीसोबत खाऊ शकता, शेंगदाण्याच्या चटणीसोबत खाऊ शकता. तर मी इथे बनवलेली आहे चिंचेची आंबट गोड चटणी. आणि ही चटणी जी आहे ना मी आज माझ्या चॅनलमध्ये लाईव्ह घेतलं होतं, त्या लाईव्हमध्ये मी ही चटणी कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. तुम्हाला रेसिपी जर हवी असल्यास तुम्ही बघू शकता. चला तर मग रेसिपीमध्ये आपल्याला लागणारं साहित्य बघूया. तर मी इथे पनीर घेतलेलं आहे आणि हे पनीरसुद्धा मी घरी केलेलं आहे. हिरव्या मिरच्या, एक वाटी तांदळाचं पीठ आणि उकडलेले आलू घेतलेले आहेत आणि उकडलेले हिरवे वटाणे घेतलेले आहेत. हे वटाणे मी रात्रभर भिजत ठेवले पाण्यामध्ये, त्यानंतर स्वच्छ धुवून तो कुकरमध्ये थोडं उकळवून घेतलं. आता आपण बघूया काय करायचं आहे ते. हे बघा, आता हे जे पनीर आहे ना, हे पनीर जे आपण किसून घ्यायचं आहे. तर पनीर कसं बनवायचं घरच्या घरी याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अवेलेबल आहे, तुम्हाला हवी असल्यास तुम्ही नक्की बघू शकता. तर आता संपूर्ण पनीर जे आहे मी किसून घेत आहे. तर व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा, पनीर आता मी किसून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, आता आपण बाकीची प्रोसिजर करूया. तर हे उकडलेले आलू आहेत ना मीडियम साईजचे छोटे, हे आपल्याला किसून घ्यायचे आहेत. किसून घेऊ शकता किंवा मग हाताने सुद्धा स्मॅश करता येतात हे, पण किसले की यामध्ये रेषा वगैरे राहत नाही, त्यामुळे थोडं किसून घेत आहे मी. आता तुम्हाला वाटेल की हा तळलेला नाश्ता रोज रोज काय करायचा, पण हा बिलकुल कमी तेलामध्ये मी इथे बनवलेला आहे. तर हे बघा, आलूसुद्धा किसून घेतलेला आहे. यामध्ये आता आपण टाकूया किसलेलं पनीर. इथे मी चार आलू घेतलेले आहेत मीडियम साईजचे आणि साधारणतः मी इथे घेतलेला आहे अर्धा पाव पनीर. आणि मी इथे घेतलेला आहे हिरव्या मिरच्या तीन ते चार बारीक कट केलेल्या आणि हिरवे वटाणे जे आहेत हे ना छान उकडलेले, हे सुद्धा यामध्ये टाकायचे आहेत. हे वटाणे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा स्मॅश करू शकता किंवा मग असे सुद्धा छान मिक्स होऊन जातात, कारण हे एकदम छान असे शिजलेले आहेत. एक वाटी मी इथे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, थोडीशी हळद अर्धा छोटा चम्मच जिरा, अर्धा छोटा चम्मच धण्याचं पावडर आहे, चवीनुसार मीठ टाकायचं. यामध्ये तिखट नाही टाकायचं कारण हिरव्या मिरच्या आपण ऑलरेडी इथे टाकलेल्या आहेत. आता सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं. यामध्ये पाणी टाकण्याची गरज नाही आहे कारण आपले आलू जे असं थोडे ओलसरच असतात, पनीरसुद्धा थोडं मॉइश्चरच असतं, त्यामुळे पाणी टाकण्याची यामध्ये आवश्यकता नाही आहे. तर आता आपण सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे, माझ्याकडे अवेलेबल नव्हती, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता या साहित्यामध्ये. हे बघा छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे, छान भिजवून घेतलेलं आहे सर्व साहित्य. आता आपण काय करायचं आहे, याचे छोटे छोटे हे बघा अशा प्रकारे टिक्की म्हणा, कबाब म्हणा, वडे म्हणा, काहीही म्हणू शकता तुम्ही, पण खायला खूपच टेस्टी वाटतात. तर मी आता इथे स्क्वेअर शेपचे बनवत आहे, तुम्हाला गोल हवे असल्यास तुम्ही गोलसुद्धा इथे करू शकता. हे बघा अशा प्रकारे हातावर तेल वगैरे लावण्याची अजिबात गरज नाही आहे, हे अजिबात चिपकत नाही. हे बघा अशा प्रकारे मी चौकोनी आकाराचे करत आहे, म्हणजे दिसायला थोडे अगदी छान दिसतात. सारखं सारखं गोल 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 वडे, गोल भजे, सर्व गोल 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 पुऱ्या, गोल पोळ्या, त्यामुळे थोडं मी स्क्वेअर शेपचे केलेले आहेत. थोडं चेंजसुद्धा कधी खाण्यापिण्यात हवं असतं, त्यामुळे मी चौकोनी आकाराचे इथे केलेले आहेत. तर हे बघा अशा प्रकारे आपण संपूर्ण तयार करून घेऊया. हे बघा संपूर्ण इथे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, आणखी आपण याला थोडंसं डिझाईनदार बनवू, थोडं अट्रॅक्टिव्ह बनवू. म्हणजे कोणतीही रेसिपी आहे ना, अगोदर कोणताही व्यक्ती जो आहे अगोदर रेसिपी डोळ्यांनी खातो असं म्हणतात. म्हणजे डोळ्याला दिसायला छान दिसली रेसिपी की खायलासुद्धा खूप मजा येते, छान वाटते खायला. त्यामुळे आपण या कबाबला जो आहे ना आणखी अट्रॅक्टिव्ह बनवू. हे बघा चाकूने थोडंसं मी वरून कट करून घेत आहे, म्हणजे छान असं डिझाईन करून घेत आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, हलक्या हाताने करायचं असं. हे बघा अशा प्रकारे आपण आता संपूर्ण डिझाईन सर्व जे हे जे आपले कबाब आहेत त्याच्यावर करून घेऊया. तर हे बघा सर्व मी असं डिझाईन तयार करून घेतलेलं आहे. आता हे बघा आता मी फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता आपल्याला हे शॅलो फ्राय करायचे आहे, डीप फ्राय करायचे नाही आहेत. जर तुम्हाला खूपच तुम्ही तेलकट वगैरे खाणारे असतील किंवा तुम्हाला खूप ऑइली खायला जमत असेल, आवडत असेल तर तुम्ही हे डीप फ्रायसुद्धा करू शकता. पण बऱ्याचशा जणांना हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत सर्व आजकाल, तर कमी तेल खाणं सगळ्यांना आवडतं, जास्त तेल अवॉइड करतात, त्यामुळे मी इथे शॅलो फ्राय केलेले आहेत. तर दोन्ही साईडनी छान असं मंद आचेवर आपण हे शॅलो फ्राय करून घेऊया. हे बघा हे तळल्यानंतर ही जी वरून आपण चाकूने डिझाईन केली ना ती दिसायला खूप छान दिसते.
तर हे बघा, तुम्ही बघू शकता छान असं हे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर हे बघा, काढून घेऊया आपण. अगदी मी इथे दोन छोटे चम्मच तेल टाकलेलं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची. मंद आचेवर हे हळूहळू छान असे शॅलो फ्राय करायचे, म्हणजे हे आतपर्यंत छान असे शिजले जातात, कच्चे राहत नाही. तसंही आपलं पनीर आणि आलू आणि वाटाणे शिजलेलेच आहेत ऑलरेडी. तर हे बघा, अशा प्रकारे मी शॅलो फ्राय करून घेतलेला आहे. संपूर्ण आपण अशाच प्रकारे शॅलो फ्राय करून घेऊया. तर हे बघा, आपला चटपटीत अगदी कमी तेलामध्ये कमी वेळामध्ये तयार होणारा हा नाश्ता रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही टिफिनमध्ये द्या, नाश्त्यामध्ये खा किंवा मग दुपारच्या वेळेला तुम्हाला खायची इच्छा असेल तर तुम्ही चटपटीत हा झटपट अगदी कमी तेलामध्ये तयार करू शकता. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडल्यास लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत, तुमच्या सर्व मैत्रिणींसोबत किंवा मग ताईसोबत, मावशीसोबत, सर्व ज्या तुमच्या फ्रेंड्स आहेत किंवा रिल रिलेटिव्स आहेत त्यांच्यासोबत शेअर करा. आणि सर्वात प्रथम तुमचे मनापासून धन्यवाद, तुम्ही वेळात वेळ काढून ही रेसिपी बघितली, माझ्या चॅनलला एवढा वेळ दिला ही रेसिपी बघण्यासाठी, त्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. हे बघा, चिंच गुळाच्या चटणीसोबत ही खूप छान लागते ही हे कबाब. तर तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, मजेत राहा. आणि बऱ्याच जणांकडे गणपती असतो, महालक्ष्मी असते, तर त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि नैवेद्यासाठी मी मोदकाची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत हसत राहा.